या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की लक्षवेध या ॲपमध्ये कॅम्पेन मॅनेजरचे रजिस्ट्रेशन कसे करायचे. तर यासाठी तुम्हाला पर्टिक्युलर असेंब्लीसाठी लक्षवेध ॲप इन्स्टॉल करून घ्यायचे आहे. ज्यावेळेस तुम्ही रजिस्ट्रेशन करण्यासाठी ॲप ओपन करता तेव्हा तुम्हाला काही सेकंदानंतर रजिस्ट्रेशनचे पेज ओपन होईल. त्यामध्ये तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. इथे तुम्ही दोन प्रकारे रजिस्ट्रेशन करू शकता. तुम्ही कोणाला रिक्वेस्ट करू शकता किंवा तुम्हाला कोणीतरी ॲड केलेले पाहिजे. जर तुम्हाला कोणीतरी Campaign Manager म्हणून ॲड केलेले असेल तर व्हॉट्सअपवरती तुम्हाला मेसेज येतो, तो नंबर तुम्ही येथे टाकून रजिस्ट्रेशन करू शकता. नंतर तुम्हाला नेक्स्ट बटन दिसेल, त्यावरती क्लिक करून पुढे जायचे आहे. नंतर तुम्हाला ॲडेड अंडर हे पेज ओपन होईल. त्यावर तुम्हाला असेंब्ली ॲडमिन हे असेंब्ली ॲडमिनने ॲड केलेले आहे हे दिसेल. तुम्ही जॉईन बटनवर क्लिक करून पुढे जायचे आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या सिनियरने जी माहिती भरलेली आहे ती तुम्हाला दिसेल. त्यात काही चुकीची माहिती असेल तर तुम्ही edit करू शकता. त्यानंतर रजिस्ट्रेशन बटनवर क्लिक करून पुढे जायचे आहे. रजिस्टर सक्सेसफुली झाल्यानंतर तुमच्या व्हॉट्सअपवरती OTP येतो, तो येथे टाकायचा आहे. Verify OTP बटनला क्लिक करून पुढे जायचे आहे. OTP successfully register झाल्यानंतर तुम्हाला कॅम्पेन मॅनेजरचा डॅशबोर्ड ओपन होईल. येथे तुम्ही पाहू शकता, ज्या असेंब्लीसाठी तुम्हाला अपॉइंट केलेले आहे तो असेंब्ली नंबर तुम्हाला पाहायला भेटेल. अशा प्रकारे तुम्ही कॅम्पेन मॅनेजरसाठी रजिस्टर करू शकता. Thank you.